हॅलो, नमस्कार. आज पुन्हा एकदा माहितीपूर्ण ब्लॉग घेऊन आलेले आहे. आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या दिवसामध्ये hurda सुरू होतो सगळीकडे आणि प्रत्येक वर्षी मी एका नवीन hurda पार्टीला भेट देत असते. या आधीसुद्धा मी काही hurda पार्टीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघा. आणि यावर्षी आम्ही गेलो होतो Urali Kanchan येथील nature nest agro tourism येथे. येथील hurda party कशी आहे, येथले पॅकेजेस काय आहेत, हे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. इथे पोहोचत असताना काही भाग हा असा कच्चा रस्ता आहे, कारण हे ॲग्रो टुरिझम आहे आणि आम्ही फायनली इथे नेचर नेस्टमध्ये पोहोचलेलो आहोत. पोहोचल्यानंतर पाहता येतं की अगदी नावाप्रमाणे नेचरचा पुरेपूर अनुभव आपल्याला इथे घेता येतो. इथे पार्किंगसाठी भरपूर जागा अवेलेबल आहे. ही hurda party सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहापर्यंत आहे. यामध्ये ब्रेकफास्टपासून दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं चहा हे सगळं इन्क्लूड असतं. आता इथे सुरुवातीला तिकीट काउंटर आहे, इथे तिकीट घ्यावं लागतं. मोठ्यांसाठी आणि पाच ते बारा वर्ष यासाठी वेगवेगळे चार्जेस आहेत. हे सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तिकीट घेतल्यानंतर तुम्हाला असा हा रिस्ट बँड मिळतो. त्याचबरोबर तुमचे किती लोक आहेत त्याप्रमाणे तुम्हाला हुरडाचा पास देखील मिळतो, जो तुम्हाला साडे अकरा नंतर वापरायचा असतो. तर आता आतमध्ये जाऊन आपण बघूया की ते कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आतमध्ये गेल्यावरच हा एक समोर बोर्ड दिसतो, यावर सगळ्या ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज इन्क्लूड आहेत त्याचे सगळे डिटेल्स मेन्शन आहेत. म्हणजे तुम्हाला कोणत्या ॲक्टिव्हिटीसाठी कुठे जायचं आहे हे तुम्हाला याचा साईन बोर्ड आहे. त्याचबरोबर एकदम इंटरेस्टिंग गोष्ट की इथल्या प्रत्येक झाडावर असं सुंदर पेंटिंग केलेलं आहे आणि असे स्टॅच्यू उभे केलेले आहेत जागोजागी, अतिशय सुंदर आहेत. लहान मुलं खूप लवकर अट्रॅक्ट होतात. किती सुंदर पेंटिंग केलेलं आहे प्रत्येक झाडावर. मला इथली झाडावरील पेंटिंग केलेली गोष्ट खूप जास्त आवडली. आता इथे आल्यानंतर सुरुवात आम्ही ब्रेकफास्टपासून करतो. इथे एक प्री स्कूलची ट्रिपसुद्धा आली होती. ह्या लहान मुलांसाठी ब्रेकफास्ट वेगळा बनवला गेला होता. तुम्ही सुद्धा इथे ग्रुपने ट्रिपला येत असाल किंवा लहान मुलांची ट्रिप येत असेल तर त्याप्रमाणे फूड ऑप्शन्स अवेलेबल करून दिले जातात. नाश्त्यामध्ये मिसळपाव होता, त्याचबरोबर पोहे आणि इडली चटणी सांबार असे तीन ऑप्शन्स होते. यापैकी आम्हाला पोहे आणि मिसळाची टेस्ट जास्त चांगली वाटली. आता ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही निघालो ॲक्टिव्हिटी एरियामध्ये. तर हा आहे चिल्ड्रन्स प्ले एरिया. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ते बरेच ऑप्शन्स आहेत. आता मनवा इथे मस्त एन्जॉय करते.
लहान मुलांप्रमाणेच मोठ्यांसाठी सुद्धा इथे बरेच खेळ अवेलेबल आहेत. थोडा वेळ इथे धमाल केली आणि त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे hurda खाण्यासाठी. hurda साडे अकरा नंतर सुरू होतो. सुरुवातीला जेव्हा आपण तिकीट घेतो तेव्हाच हा हुरडाचा पास आपल्याला तिथे मिळतो. इथे आता hurda भाजायचं सुरू आहे. hurda असा गोऱ्यावर भाजून दिला जातो. नोव्हेंबर एंड नंतर जानेवारी एंड पर्यंतच hurda सुरू असतो. त्यामुळे सीझन संपण्यापूर्वी तुम्ही सर्वांनी सुद्धा नक्की एकदा hurda party एखादी तरी एन्जॉय करा. तुम्हाला हवा असेल तर संध्याकाळी तुम्ही इथून जाताना हा hurda विकत सुद्धा घेऊ शकता. या हुरड्यासोबतच आपल्याला इथे भाजलेले हरभरे, बोरं, त्याचबरोबर चटणी, दही आणि स्वीटकॉर्न सुद्धा मिळतात. इथला hurda अतिशय टेस्टी होता, खूप छान कोवळा होता. hurda खाऊन झाला. आता आम्ही पुन्हा निघालो इतर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. इथेच एक समोर एक मचाण आहे. ह्या मचाणीवरती जाता येतं आपल्याला. इथे स्विमिंग पूल आणि रेन डान्स ॲक्टिव्हिटी सुद्धा आहे. हा दिसतोय स्विमिंग पूल. आता आपण खाली जाणारच आहोत. आणि इथे हा children's play area. Swimming pool स्वच्छ आहे, मेंटेन आहे. फक्त आपल्याबरोबर लहान मुले असतील तर सेफ्टी रूल्स आपण स्वतःच फॉलो केले पाहिजेत. इथे रेन डान्स सुद्धा आहे.
आता या सगळ्यानंतर दुपारी जेवणाची वेळ झाली आणि जेवणामध्ये इथे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. जेवणामध्ये चुलीवरची भाकरी, चपाती आहे, त्याचबरोबर कोशिंबीर आणि इथे ऑर्डरनुसार जैन फूडसुद्धा अवेलेबल होतं. पनीरची भाजी, भरलं वांगं, पिठलं भात, डाळ भात असे ऑप्शन्स होते आणि जेवणाची टेस्टसुद्धा खूप छान होती. त्यानंतर होता मॅजिक शो.
और देखिए जानवर को हमारे उस्ताद पकड़ के लेके आए हैं। ये नहाता नहीं है, कुंडी और पूंछ को इधर ओ जा, ओ हो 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 कबूतर है, मार देंगे मर जाएगा, छोड़ देंगे उड़ जाएगा। इसको मैं बंद कर।
सुंदर टेस्टी जेवण झालं. त्यानंतर मॅजिक शोसुद्धा बघून झाला आणि त्यानंतर थोडासा आराम करावा वाटला. आराम करण्यासाठी इथे झाडाखाली छान बाज घातलेले आहेत. शहरात राहत असताना रोजचं ट्रॅफिक, गोंगाट या सगळ्यापासून जेव्हा एखादी अशी दुपारची वेळ जशी आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात घालवायला मिळते तेव्हा ते अगदी स्वर्गसुख वाटायला लागतं आणि तसंच आम्हाला सुद्धा वाटलं. थोडा वेळ आराम केला आणि पुन्हा आम्ही फिरण्यासाठी निघालो. इथे एक असं पूर्वीच्या पद्धतीचं घर केलेलं आहे. दारासमोर अंगण, तिथली तुळस आणि त्याचबरोबर हे जातं. इथे हे फक्त घराची प्रतिकृती बनवलेली आहे, पण ह्या अंगणात बसल्यानंतर मला माझ्या गावातल्या घराची आठवण खूप आली. आता काही कारणास्तव ते घर नाही आहे, पण त्यामुळे मला खूप जास्त आठवण आली. इथे ही मोठी विहीर, त्याला लाकडी रहाट, हे असं फक्त आपल्याला गावातच पाहायला मिळतं. लहानपणापासून शहरात वाढणाऱ्या मुलांना विहीर म्हणजे काय हे दाखवण्यासाठी आपल्याला बहुतेक अशाच ठिकाणी यावं लागेल. या सगळ्यानंतर पुन्हा मी ॲक्टिव्हिटी एरियामध्ये गेलो. मोठ्यांसाठी झोपाळे आहेत, त्याचबरोबर झीपलाईन सुद्धा आहे. बॅडमिंटन सुद्धा खेळता येतं, त्याचबरोबर काही इंडोर गेम्स, कॅरम वगैरे पण तुम्ही खेळू शकता इथे. इथे तुम्हाला सायकलिंग सुद्धा करता येतं. काही इतर ठिकाणी सायकलिंग वगैरे तुम्हाला करायचं असेल तर त्या एक्स्ट्रा चार्जेबल ॲक्टिव्हिटीज असतात, म्हणजे तिकीट अमाऊंट सोडून तुम्हाला इतर ॲक्टिव्हिटीसाठी काही ॲक्टिव्हिटीसाठी एक्स्ट्रा पैसे भरावे लागतात, पण इतर असे कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस घेतलेले नाही आहेत. हे सगळे तुमच्या टोटल तिकीटमध्येच इन्क्लूड आहेत.
संध्याकाळच्या वेळी ही सगळी बदकं अशी मोकळी फिरत होती आणि त्यांचा व्हिडिओ शूट करायचा मोह आवरला नाही, त्यामुळे मी हे सुद्धा शूट केलेलं आहे. नेचर नेस्टमध्ये त्यांची गोशाळा सुद्धा आहे. आम्ही गोशाळा सुद्धा पाहून आलो. त्याचबरोबर इथली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे एक चंद्रयान बनवलेलं आहे, चंद्रयानची प्रतिकृती. आतापर्यंतच्या hurda partyला जेवढ्या मी व्हिजिट केल्या तिथे कुठेही असं मला पाहायला नाही मिळालं. इथे बोटिंग सुद्धा आहे, पण आम्ही बोटिंग केलेलं नाही, त्यामुळे त्याचा व्हिडिओ माझ्याकडे नाही. पण आम्ही ट्रॅक्टर राईड एन्जॉय केली. या राईडनंतर गरमागरम चहा कॉफी घेतली. त्याचबरोबर स्नॅक्समध्ये कुरकुरीत कांदा भजी होती. अशा प्रकारे आम्ही आमचा एक संपूर्ण दिवस नेचर नेस्टमध्ये खूप एन्जॉय केला. तुम्हाला सुद्धा इथे यायचं असेल तर त्यांचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.